सध्या सोशल मीडियावर जो तमाशा चालू आहे तो बघून इथून तिथून अनेक जण gavthi mithun असंच म्हणावं लागेल. आता हे gavthi mithun नेमके कोण आहेत, हे अशी छपरीगिरी का करतायत, याची कारणं शोधण्याचा आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रयत्न करूया. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला, मूळ व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या मुख्य व्हिडिओला आणि मूळ मुद्द्याला. आजकाल हल्ली सोशल मीडियावर कोणीही उठायलंय, कोणाबद्दलही काहीही बोलायलंय आणि त्या बोलण्याला भाषेची मर्यादा अजिबातच उरलेली नाहीये. उदाहरणार्थ, तू किती बापाचा आहे रे आम्हाला माहिती आहे, गप बैस रे बारा बापाच्या, तुझ्या मायला घोडा लावीन. एखाद्या महिलेने जर सोशल मीडियावर DEVENDRA FADANVIS यांच्या समर्थनार्थ जर एखादी पोस्ट केली तर लगेच त्या महिलेला ही भाजपची टिंबटिंब आहे, ही DEVENDRA FADANVIS यांची टिंबटिंब आहे, घाणेरड्या शब्दामध्ये, अश्लील शब्दांमध्ये अत्यंत विकृतपणे त्या महिलेच्या पोस्टवर लिहिलं जातं. महाप्रपंचने एका ताईंचा व्हिडिओ पोस्ट केलेला होता. त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा त्या ताईंना काही जणांनी अत्यंत अर्वाच्य भाषेमध्ये शिव्या दिल्या. बरं, हे सगळेजण स्वतःला शिवरायांचे मावळे म्हणवतात, पण हे सोयीस्करपणे शिवरायांचा इतिहास विसरून जातात. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेसोबत ती शत्रू पक्षाची महिला असून सुद्धा शिवरायांनी तिचा सन्मान केला होता. ही गोष्ट हे gavthi mithun विसरून जातात. आता सुद्धा ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये काही gavthi mithun येणारच आपली अक्कल पाजळायला, पण ही नसलेली अक्कल पाजळण्यापेक्षा यांनी हा विचार करावा की आपण असं असभ्य बोलून आपल्या माता-पित्यांनी आपल्यावर काहीच संस्कार केलेले नाहीत हे दाखवत आहोत. या अनेक gavthi मिथुनांपैकी बहुतांश mithun हे गावठीच पितात. नशेच्या आहारी गेल्यामुळे आपण काय बोलतोय, आपण काय वागतोय याचं त्यांना भानच नसतं. सोशल मीडियावर यांच्या तथाकथित नेत्याबद्दल जर कोणी काही बोललं की हे लगेच चवताळतात आणि समोरच्याच्या आई बहिणीवरून त्याला घाण शिव्या द्यायला लागतात. अनेकदा तर धमक्या सुद्धा दिल्या जातात, तू भेट रे, तुला बघून घेतो, तुला दाखवतो आम्ही कोण आहे ते. अरे कोण आहात तुम्ही? गावगुंड आहात. संस्कार, सुसभ्यपणा, सुसंस्कृतपणा या सगळ्या गोष्टींची तुमची बोंबाबोंब आहे. आपल्याकडे म्हणतात ना, यथा राजा तथा प्रजा. ज्याप्रमाणे यांचा नेता जाहीर सभेमधून घाण घाण अर्वाच्य शिव्या देतो, त्याचप्रमाणे यांना सुद्धा वाटतं की आपणही असे काहीतरी स्टंट करावेत. पण हे स्टंट करण्याच्या नादात आपण आपलीच निंदा नालस्ती करून घेतोय हे यांच्या गरिबांच्या लक्षातच येत नाही. त्याचं कारणही तसंच आहे, कारण यांच्याकडे वैचारिक दारिद्र्य खूप जास्त आहे. सोशल मीडियावर व्यक्त होण्यासाठी फक्त तुम्हालाच अधिकार दिले गेलेले आहेत का? इतरांना नाहीत का? इतर लोक पण शिव्या देऊ शकतात, मात्र प्रत्येक जण शिव्या देणारा नसतो. अनेकांना असं वाटतं की आपण का म्हणून आपलं तोंड विटाळून घ्यायचं, मात्र काही जणांना सवयच लागलेली असते आपलं तोंड नेहमी विटाळून घ्यायची. एकीकडे म्हणायचं की आम्ही शिवरायांचे मावळे आहोत आणि दुसरीकडे महिलांना अर्वाच्य भाषेमध्ये शिव्या द्यायच्या, लोकांना आई बहिणीवरून शिव्या देऊन धमक्या द्यायच्या. ही या अनेक गावठी मिथुनांनी पाडलेली नवीन प्रथा आहे. आपल्याला माणूस, मनुष्य, मानव एवढ्याच साठी म्हटलं जातं कारण आपल्याकडे बुद्धी आहे आणि त्या बुद्धीचा वापर करण्याचं कौशल्य सुद्धा आहे. परंतु काही जण या बुद्धीचा अजिबातच वापर करत नाहीत. अशांना मनुष्य म्हटलं जाऊच शकत नाही. अनेकांना असं वाटतं की आपण जर एखाद्याला शिव्या दिल्या तर आपली मर्दुमकी सिद्ध होईल, आपण किती भारी आहोत, आपण किती महान आहोत, असं काहीतरी फिलिंग येईल. हे त्या क्षणापुरतं ठीक आहे, मात्र तो क्षण ओसरून गेल्यानंतर आपण आपल्या चिमुरड्यांसमोर, आपल्या पुढच्या पिढीसमोर काय आदर्श निर्माण करत आहोत आणि त्याचा या चिमुरड्यांवर, आपल्या पुढच्या पिढीवर काय परिणाम होणार आहे, त्यातून किती मोठं नुकसान होणार आहे हे कधीच लक्षात येत नाही. व्यक्त होण्यासाठी आपल्याकडे माध्यम आहे याचा अर्थ असा नाही की आपण कुठल्याही प्रकारे व्यक्त व्हावं. व्यक्त होण्यासाठी सुद्धा काही मापदंड आहेत, पण काही जणांचा स्वभाव असतो, मुद्द्याचं बोलता आलं नाही की हे लगेच मुद्द्याची भाषा सुरू करतात. कधी कधी मनामध्ये विचार येतो की शिवरायांचे खरे मावळे खरंच असं वागत असतील का? समाजामध्ये प्रत्येकाची एक ठरलेली विचारसरणी आहे. प्रत्येकाला कोणता ना कोणता पक्ष किंवा कोणता ना कोणता राजकीय नेता आवडतो, त्याचे विचार आवडतात आणि मग त्याचं समर्थन करावं वाटतं. पण ज्याप्रमाणे एखाद्याला एखादा नेता आवडतो आणि त्याला समर्थन त्या माणसाला करावंसं वाटतं, त्याचप्रमाणे दुसऱ्याला दुसरा नेता आवडू शकतो आणि त्याला सुद्धा त्या नेत्याचं समर्थन करावंसं वाटत असेल, तर यात शिवीगाळ करण्यासारखं काय आहे? सध्या सोशल मीडियावर तर जात पात यावरून भयानक वातावरण निर्माण व्हायला सुरुवात केलेली आहे. काहीही झालं की अनाजी पंत, भास्कर कुलकर्णी अशी नावं समोर यायला लागतात, पण कधीच सूर्याजी पिसाळ, गणोजी शिर्के ही नावं का समोर येत नाहीत? मुख्य मुद्दा असा आहे की जर अनाजी पंत इतकेच वाईट होते तर मग आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना दरबारामध्ये का ठेवलं असेल? म्हणजे सगळी अक्कल तुम्हालाच आहे, शिवछत्रपतींना काही कळत नव्हतं असं तुम्हाला म्हणायचं आहे का? एखाद्या घटनेवरून, एखाद्या गोष्टीवरून एखाद्या समाजाला सतत टार्गेट करणं कितपत योग्य आहे? महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवछत्रपतींनी अठरा पगड जातींना एकत्र आणून स्वराज्य निर्माण केलं. यामध्ये प्रत्येक समाजाच्या अनेक वीर योद्ध्यांचा समावेश आहे. मग असं असताना एखाद्याच विशिष्ट जातीला टार्गेट करून आपण काय सिद्ध करतोय? भगतसिंह कोश्यारी यांच्यावर आग पाखड करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांना जाणता राजा म्हणण्याची गरज नाही असं म्हणणाऱ्या व्यक्तिमत्वाला, म्हणजेच महाराष्ट्राच्या राजकारणातल्या गंभीर आजार असलेल्या sharad pawar यांना काहीच प्रश्न का विचारत नाहीत? अफजल खान हा खूप ग्रेट होता असं म्हणणाऱ्या sharad pawar यांच्या स्वयंघोषित मानसपुत्र जितेंद्र आव्हाड यांना का प्रश्न विचारला नाही? प्रत्येक भाषणामध्ये, प्रत्येक सभेमध्ये स्वतःची तुलना शिवछत्रपतींशी करणाऱ्या उस्मानला का विचारलं जात नाही की उस्मानराव तुमची लायकी नाही हो साधा मा म्हणून घेण्याची सुद्धा, तुम्ही स्वतःला शिवछत्रपतींच्या जागी समजू नका आणि स्वतःची तुलना शिवछत्रपतींसोबत करू नका, असं का एकही जण निपातीने यांना विचारत नाही? उत्तर सरळ आहे. असं जर विचारलं तर यांची gavthi बंद होईल ना, आणि मग मिथुनगिरी करता येणार नाही. सगळ्यात महत्त्वाची आणि साधी गोष्ट आहे, तुमच्या बोलण्यावरून, तुमच्या भाषेवरून तुमचं व्यक्तिमत्व कळत असतं, त्यावरून लोक तुमच्या बुद्धिमत्तेची प्रचिती घेत असतात. पण नशेच्या आहारी गेलेल्या अनेक gavthi मिथुनांचा बुद्धीचा काहीही संबंध नाहीये हे ते वारंवार सिद्ध करतात. चौथी पास माणसाने आरक्षण, संविधान, घटना यावर बोलणं हे तर प्रचंड हास्यास्पद आहे. तेव्हा आपल्या सभेवर कोट्यावधी रुपयांचा खर्च करण्यापेक्षा दहावीपर्यंतचं शिक्षण घ्यावं, राज्यशास्त्र, नागरिकशास्त्रांचा अभ्यास करावा, संविधानाचा, घटनेचा अभ्यास करावा आणि मग मुद्देसूद बोलावं. मात्र आम्हाला हे करायचंच नाहीये. आम्हाला काय करायचं आहे? तुझ्या आईचा चिन्ना मिन्ना टन्ना भन्ना कन्ना फन्ना, है ना? आणि मग हीच भाषा यांना आदर्श मानणारे इतर अनेक gavthi mithun करायला सुरुवात करतात. पण हे असं केल्यानंतर आपली ध्येय साध्य होतील का याचा सुद्धा एकदा विचार करा शांत डोक्याने, तेही कुठलंही व्यसन न करता. आरक्षणामुळे सवलत मिळू शकते, बुद्धी, संस्कार आणि चातुर्य नाही. तेव्हा जे मिळवण्यासाठी आपण आपली सगळी इभ्रत वेशीवर टांगतोय, आपले आईवडिलांनी आपल्यावर केलेले जे संस्कार आहेत ते दाखवतोय, याचा एकदा शांतपणे विचार करण्याची गरज आहे. आपली माथी कोणी भडकवतंय का, आपला कोणी वापर करून घेतंय का, याचा सुद्धा थोडासा विचार व्हायला हवा ना. आपल्याला पुढे करून कोणी स्वतःची राजकीय पोळी भाजून घेतंय का, याचा सुद्धा कुठेतरी विचार व्हायला हवा ना. आपल्या बारशाच्या वेळी आपल्या माता पित्यांनी पै पाहुण्यांना बोलवलेलं होतं, आपल्या बारशासाठी त्यांनी केला होता. वेळ प्रसंगी स्वतःच्या पोटाला चिमटा देऊन त्यांनी पै पैसा जमा करून खूप कौतुकाने आपल्या बारशाला घडवून अत्यंत प्रेमाने आपलं नाव ठेवलं. मात्र हे नाव धुळीत मिळवून gavthi mithun हे नवीन नाव मिळवायचं की नाही हे ज्याचं त्यानं ठरव आणि मग तसं वागावं. आपल्या वागण्यामुळे आपण आपल्या आई वडिलांच्या आजवरच्या हयातीवर कलंक ठरणार नाही याची जबाबदारी ज्याने त्याने घ्यायची असते. आता कोणाला घ्यायची आहे आणि कोणाला नाही घ्यायची हा सुद्धा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तेव्हा मनाला येईल तसं वागा, मनाला येईल ते बोला, हरकत नाहीये. कावळ्याच्या शापाने गाय मरत नसते हे मात्र सत्य आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा होता, थोडा वेगळ्या विषयावर होता. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेसाठी आतुरतेने वाट बघतोय हे लक्षात ठेवा आणि पटापट कमेंट करायला सुरुवात करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय श्री.